तुम्हाला देश सेवा करायची असेल तर तुमच्याकडे एक चांगली संधी आहे. भारतीय सैन्य दलानं अनेक पदांसाठी भरतीची अधिसूचना जारी केली आहे. भारतीय सैन्यानं तांत्रिक पदवीधर अभ्यासक्रम जानेवारी दोन हजार सव्वीस साठी अर्ज मागवलेत. उमेदवार या भरतीसाठी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकोणतीस मे. तर आपण बघतोय सैन्यात बंपर भरती सध्या निघाली आहे. परीक्षा नाही तर थेट मुलाखती घेतल्या जाणार आहेत. तुम्हाला देश सेवा करायची असेल तर तुमच्याकडे एक चांगली संधी आहे. भारतीय सैन्य दलानं अनेक पदांसाठी भरतीची अधिसूचना जारी केली आहे. भारतीय सैन्यानं तांत्रिक पदवीधर अभ्यासक्रम जानेवारी दोन हजार सव्वीस साठी अर्ज मागवलेत. उमेदवार या भरतीसाठी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकोणतीस मे. तर आपण बघतोय सैन्यात बंपर भरती सध्या निघाली आहे. परीक्षा नाही तर थेट मुलाखती घेतल्या जाणार आहेत.